मिरजेत भाजप पक्षातील माजी नगरसेवकांचा वाद चव्हाट्यावर. चिल्ड्रन पार्क उद्घाटन महिला सदस्यांना डावलून आवटी कुटुंब आयत्या पीठावर रांगोळी ओढत असल्याचा आरोप भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव यांनी केलाय. आज मिरज लोंढे कॉलनी येथील चिल्ड्रन पार्क उद्यान उद्घाटनाच्या वेळी भाजप माजी नगरसेवकांच्या मधील वाद चव्हाट्यावर आला. महापालिका महिला आणि बालकल्याण समिती सदस्यांना डावलून हे उद्घाटन घेत असल्याचा आरोप करत यावर भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत निषेध व्यक्त केलाय. प्रभाग 3 आणि 4 मधील भाजप माजी नगरसेवकांच्या मध्ये दुफळी निर्माण झाली असून एकमेकाला डावलून यापूर्वी उद्घाटने करण्यात आलेली होती, परंतु आज हा वाद चव्हाट्यावर आला. चिल्ड्रन पार्क उद्घाटन ठिकाणी भाजपच्या दुसऱ्या गटाने निधी कोणाच्या मंजुरीचा झालेला आहे याचे डिजिटल फलक लावून नाराजी व्यक्त केली. महिला आणि बालकल्याण समितीच्या सदस्यांना उद्घाटनाला डावलून उद्घाटन सोहळा घेतले जात आहे. आवटी कुटुंब आयत्या पीठावर रांगोळी काढून कामाचं श्रेय लाटत असल्याचा आरोप दिगंबर जाधव यांनी केला.
आज वार्ड क्रमांक 3 लोंढे कॉलनी या ठिकाणी चिल्ड्रन पार्कचं उद्घाटन होत आहे. संबंधित असलेले नगरसेवक यांनी त्या गार्डनला सागर आवटे असं नाव देऊन स्वतःच्या नावानं उद्घाटन करत आहेत व स्वतः उद्घाटन करत आहेत. वास्तविक पाहता हे गार्डन चिल्ड्रन पार्क जे आहे ते महिला बाल कल्याण समितीच्या वतीने मंजूर झालेले आहे आणि एक मताने महिलांनी ठराव केलेला आहे. जो आयुक्तांनी महिलांना फंड दिला आहे महिला बाल कल्याण समितीला, त्या फंडामधून ते गार्डन होत आहे. त्यावेळी तत्कालीन सभापती ढोपे मॅडम पाटील ह्या होत्या व आमच्या भागातल्या नगरसेविका सौ शांता रघुनाथ जाधव, अस्मिता सलगर, तसेच ठाणेदार मॅडम व कल्लोळी मॅडम ह्या सगळ्या महिलांनी एक मिरजमध्ये सुसज्ज बालगोपाळांना चिल्ड्रन पार्क व्हावं म्हणून एक मताने मंजूर केले. तर आज पाहता काय झालं, इथे या ठिकाणी पूर्ण महिलांना डावलून, भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिलांना डावलून आज हा कार्यक्रम घेतला जात आहे. देशामध्ये राज्यामध्ये महिलांना 50% आरक्षण दिलं जातंय आणि ॲक्च्युली इथं पाहता की महिलांचा फंड असूनही जाणून बुजून महिलांना डावललं जाते. ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. काय नाही, आम्ही याला जबाबदार फक्त आवटे, दुसऱ्याचा फंड स्वतः नावावर कायम त्यांनी म्हणजे आयत्या पीठावर रांगोळी वाडाचं कायम काम करत आलेले आहेत आणि स्वतः मात्र कार्यसम्राट म्हणून घेतात त्यांनी. आज तुम्ही महापालिकेत जाऊन जर बघितलं तर हा फंड महिला बाल कल्याणच्या नावानं आहे, महिलांना एक मताने मंजुरी दिलेली आहे. असंच गार्डन महिला बाल कल्याणच्या वतीने नेमिनाथ नगर SANGLI या ठिकाणी पण झालेलं आहे चिल्ड्रन पार्कचं. आणि ह्या बाबतीत मी आमचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी ढंग, मकरंदजी देशपांडे, शेखरजी इनामदार आणि विधानसभा प्रमुख मोहन होनखंडे सर यांच्याही कानावर गोष्ट घातलेली आहे.
Bureau report, SBN Marathi.